Akshaya Tritiya मुहूर्तावर जिल्ह्यात बालविवाह होऊ नयेत यासाठी जिल्हा परिषद नाशिकमार्फत विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. अक्षयतृतीया हा शुभ मुहूर्त मानला जात असल्यानं या दिवशी मोठ्या प्रमाणात विवाह समारंभ आयोजित केले जातात. यामध्ये बालविवाह होण्याची शक्यता लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनानं सर्व संबंधित यंत्रणांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. त्याचबरोबर बालविवाहाबाबत कोणतीही माहिती असल्यास शासकीय यंत्रणेस तात्काळ कळवण्याचं आवाहनही करण्यात आलं आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व गटविकास अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आले आहेत. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल यांनी सर्व गटविकास अधिकाऱ्यांशी दूरदृश्य प्रणालीद्वारे आणि बालविकास प्रकल्प अधिकारी यांची बैठक घेऊन बालविवाहाला प्रतिबंध करण्यासाठी शासनानं दिलेल्या निर्देशानुसार कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या.
मी आशिमा मित्तल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक. मी आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छिते की तृतीया आहे तीस एप्रिलला आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला माहिती आहे बरेच ठिकाणी मुलींच्या बालविवाहसुद्धा घडते. अशी कुठलीही प्रकरण घडू नये म्हणून आपल्याला सर्वांना सतर्क राहण्याची गरज आहे. कुठलंही प्रकरण जर आपल्या लक्षात आलं की असं होत आहे तर दहा नऊ आठ वन झिरो नाईन एट हे जे हेल्पलाईन नंबर आहे याचा वापर करून आपण इमिजिएटली आम्हाला कळवा, प्रशासनाला कळवा की असं होत आहे. आमची टीम लगेच तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि आपण बालविवाह थांबूया. जे बालविवाह आहे ते कायद्याच्या दृष्टिकोनातून तर गुन्हा आहेच, त्याच्यासोबतच मुलीच्या भविष्यासाठी अडथळा आहे. तिच्या जे काही स्वप्न आहे, शिक्षणाचे स्वप्न, ते आरोग्यासाठी काही करण्याचे सगळी गोष्टी त्यामध्ये अडथळा येतात आणि अशी गोष्टीसाठी साठी शासनाने जे काही शिक्षा दिलेली आहे ते आपण कारवाई करून ते करू शकतो. तर मी परत सगळ्यांना आवाहन करते की आपल्याला माहिती मिळाल्यानंतर त्याच्यावरती कारवाई करून एक पण आपण नाशिक जिल्ह्याला बालविवाह हो होऊ देणार नाही असा आपण संकल्प करूया.
शिक्षण आणि आरोग्याच्या दृष्टीने बालविवाह रोखणे ही सामाजिक आणि प्रशासकीय जबाबदारी असून जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी यासाठी मदत करावी. बालविवाह रोखणे ही सामाजिक जबाबदारी आहे, असं यावेळेस त्यांनी सांगितलं. vedh news प्रतिनिधी चंदन खरे, नाशिक.